राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांना सरसकट सरकारकडून मदत देखील जाहीर झालेली आहे आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि पीक विमा नमो शेतकरी योजनेसंदर्भातील देखील दिलासा देणारी बातमी आलेली आहे. ती पाहण्यापूर्वी खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजच्या रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. आचारसंहितामुळे रखडलेले अनुदान होणार शेतकऱ्यांच्या खात्यात जमा, शेतकऱ्यांना KYC करण्याचे आवाहन. एकंदरीत जर पाहायला गेलं तर दुष्काळी परिस्थिती, अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ या कारणाने शेती पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. त्याकरिता राज्य सरकारने पीक विमा अनुदान मंजूर केले होते, परंतु आचारसंहितेमुळे हे अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले नव्हते. मात्र आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदान पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना eKYC करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. शेतकरी करू लागलेत कर्जमाफीची मागणी, आम्ही किती दिवस मोर्चे आंदोलन करायचे, शेतकऱ्यांचा प्रश्न. जर पाहायला गेलं तर तेलंगणापेक्षा महाराष्ट्र हा सुजलाम सुफलाम प्रदेश आहे. तेलंगणा राज्य नव्याने स्थापित होऊन त्याने शेतकऱ्यांची कर्जमाफी केली. महाराष्ट्र राज्यानेही तेलंगणाप्रमाणे कर्जमाफी करावी अशी एकमुखी मागणी शेतकरी करू लागले आहेत. तसेच शेतकऱ्यांनी शेती पिकवायची की आंदोलने करायची असा देखील प्रश्न निर्माण होत आहे. शेतकऱ्यांजवळील कापूस संपल्यावर वाढला बाजारभाव. मानवत येथील बाजार समितीमध्ये कापसाला 8,050 रुपयांचा मिळाला दर. जर पाहायला गेलं तर मानवत येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाला 8,050 रुपयाचा दर मिळाला. यंदाच्या हंगामामध्ये 7 महिन्याच्या कालावधीमध्ये तिसऱ्यांदा कापसाचे दर 8,000 रुपयांवर गेलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांकडील कापूस संपल्यानंतरच बाजारभावामध्ये तेजी असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. महिलांसाठी तिजोरी खुली, लाडकी बहीण योजना महिन्याला 1,500 रुपये, अंमलबजावणी जुलै 2024 पासून. जर पाहायला गेलं तर विधानसभा निवडणुकीपूर्वी 50% मतदार असलेल्या राज्यातील महिला वर्गाला खुश करण्यासाठी महायुती सरकारने राज्याची तिजोरी खुली केली आहे. वित्तमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी विधानसभेमध्ये सादर केलेल्या अर्थसंकल्पामध्ये महिलांसाठी अनेक लोकप्रिय योजनांची घोषणा केली असून महिलांना दरमहा 1,500 रुपये तसेच वर्षाकाठी 3 सिलेंडर मोफत मिळणार आहे. पीक विमा पोर्टल सुरू, 15 जुलैपर्यंत अंतिम मुदत, नावातील दुरुस्तीसाठी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचे आवाहन. जर पाहायला गेलं तर प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2024 पीक विमा पोर्टल सुरू झाले असून पीक विमा प्रस्ताव सादर करण्याची अंतिम मुदत 15 जुलै 2024 पर्यंत आहे. पीक विमा प्रस्ताव सादर करताना शेतकऱ्यांनी दक्षता घेण्याचे आवाहन कृषी अधिकारी यांनी केले आहे. पावसाच्या फटक्याने टोमॅटो अधिकच लाल, आवक घटल्याने हिरवी मिरचीही कडाडली, दर आणखीन वाढणार, लसणाची फोडही महाग झाली. जर पाहायला गेलं तर पावसाला सुरुवात होताच बाजारामध्ये भाजीपाल्यांची आवक घटली आहे. त्यामुळे मिरची कडाडलेली असून लसणाची फोडही महाग झाली आहे. पावसाचा फटका बसल्याने टोमॅटो अधिकच लाल झाले आहेत. त्यामुळे गृहिणी त्रस्त असून किचन बजेट कोलमडल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.
भावच मिळत नाही, हळद बाजारात आणावी तरी कशाला? बियाणे खरेदी करण्यापुरतीच हळद शेतकरी आणू लागले मोंढ्यात. जर पाहायला गेलं तर यावर्षी बियाणांच्या किमती गगनाला भिडलेल्या असून हळदीला चांगला भाव मिळेल अशी आशा शेतकऱ्यांना होती, पण शेतकऱ्यांच्या आशावर पाणी फिरले. त्यामुळे शेतकऱ्यांनी हळद मोंढ्यामध्ये आणण्याऐवजी घरीच ठेवणे पसंत केले. जेव्हा चांगला भाव मिळेल तेव्हाच हळद बाजारमध्ये आणली जाईल असा निर्णय शेतकरी करू लागलेले आहे. विदर्भात पावसाचा जोर वाढणार, मान्सूनने देशाचा बहुतांशी भाग व्यापला. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेलं तर मान्सूनने देशाचा बहुतांशी भाग व्यापला आहे, तर राज्यात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. पुढील 4 दिवस राज्याच्या बहुतांशी भागामध्ये पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी मोठ्या घोषणा, कापूस सोयाबीन उत्पादकांना मिळणार 5,000 रुपये. एकंदरीत जर पाहायला गेलं तर अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी अनेक मोठ्या घोषणा करण्यात आलेल्या असून राज्यातील 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर असल्याचे सांगत ई पंचनामा प्रणाली संपूर्ण राज्यामध्ये लागू करण्यात आलेली आहे. तसेच शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये पीक विमा देण्याची योजना कायम असणार असून तर गाव तिथे गोदाम योजना राबवण्यात येत आहे. तसेच जुन्या गोदामांची डागडुजी करण्यात येणार असल्याची माहिती देखील देण्यात आलेली आहे. तसेच राज्यातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5,000 रुपयांचं अर्थसहाय्य मिळणार आहे. राज्यातील शेती कृषी पंपाचे सर्व थकीत बिल माफ करण्यात येणार असल्याचे देखील अजित पवार यांनी सांगितले आहे. दुबार पेरणीच्या संकटामुळे शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्या, शरद पवार गटाची शासनाला मागणी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर अनेक ठिकाणी पावसाने दडी मारल्यामुळे बळीराजा चिंतातूर झाला आहे. पाऊस न आल्याने सध्या दुबार पेरणीचे संकट ओढावले आहे. या नैसर्गिक संकटात शासनाने शेतकऱ्यांना बी बियाणे खरेदीसाठी त्वरित आर्थिक मदत करावी अशी मागणी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने शासनाला करण्यात आली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्त करा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा यल्लगार, 1 जुलै रोजी होणार आंदोलन. जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्त करण्यात यावे या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने पुन्हा एकदा एल्गार पुकारलेला असून 1 जुलै अर्थात माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंती दिनापासून आंदोलन उभारण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाईच्या मदतीचे वाटप 30 जूनपर्यंत पूर्ण करा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जिल्हा प्रशासनाला निर्देश. जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांचे अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. त्याकरिता 30 जूनपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईचे पैसे जमा करण्यात यावे असे निर्देश राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हा प्रशासनाला दिले आहे.
शेतकऱ्यांनो, पीक विमा भरा आणि पिके संरक्षित करा. सोयाबीनला हेक्टरी 54,500 तर कापसाला 57,000 रुपयांची भरपाई. जर पाहायला गेलं तर या हंगामामध्ये सोयाबीन या पिकासाठी हेक्टरी 54,500 रुपये विमा संरक्षण मिळणार आहे, तर कापूस या पिकासाठी प्रति हेक्टरी 57,000 रुपयांचे विमा संरक्षण आहे. यासाठी शेतकऱ्यांनी केवळ 1 रुपया भरून पीक विमा योजनेमध्ये सहभागी होऊन आपली पिके संरक्षित करणे आवश्यक आहे. या पीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी शेतकऱ्यांना 15 जुलै 2024ची मुदत देण्यात आलेली आहे. 87,831 शेतकऱ्यांच्या खात्यात 98 कोटी रक्कम जमा. जर सविस्तर पाहायला गेलं तर आता राज्यभरातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. नोव्हेंबर व डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. या नुकसानीच्या भरपाईपोटी जालना जिल्ह्यातील 87,831 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 98 कोटी 50 लाख रुपयांचे अनुदान वर्ग करण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, लवकरच मिळणार नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता. जर पाहायला गेलं तर नमो शेतकरी योजनेअंतर्गत आतापर्यंत लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 3 हप्ते जमा करण्यात आलेले आहेत व आता शेतकरी चौथ्या हप्त्याची वाट पाहत आहेत. तसेच आलेल्या माहितीनुसार सध्या राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे, ज्या कारणाने नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा पुढील चौथा हप्ता जुलै महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होऊ शकतो.
सोयाबीनला मिळाला जास्तीत जास्त 4450 रुपयांचा दर. जर सविस्तर पाहायला गेलं तर बाजार समिती वाशिम येथे सोयाबीनची 3000 क्विंटलची आवक झाली होती, तर सोयाबीनला कमीत कमी 4225 रुपयांचा तर जास्तीत जास्त 4450 रुपयांचा आणि सरासरी दर 4350 रुपयांचा मिळाला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बाजार समिती अकोला येथे सोयाबीनची 1764 क्विंटलची आवक झाली होती, तर सोयाबीनला कमीत कमी दर 4000 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 4505 रुपयांचा आणि सरासरी दर 4300 रुपयांचा बाजार समिती अकोला येथे सोयाबीनला मिळाला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजच्या रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील.